नदीच्या प्रवाहातून आदिवासी बांधवांची अंतयात्रा. आदिवासी बांधवांचे अनेक प्रश्न कायम असतानाच नदीपात्रातून अंतयात्रा काढण्याची विदारक वेळ आदिवासी बांधवांवर आली आहे. खालापूर तालुक्यातील कमल चौधरी यांचं निधन झालं आणि या वाडीसाठी असणारी स्मशानभूमी पिरकटवाडीच्या नदीपलीकडे आहे. जोरदार पावसामुळे या नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली होती. त्यामुळे अंत्यविधी कसा करणार असा प्रश्न पडला होता. त्यामुळे दुसरा दिवस उजाडण्याची वाट ग्रामस्थांनी बघितली. मात्र नदीचा धोकादायक प्रवाह कमी होत नसल्याने अखेर ग्रामस्थांनी कमल चौधरी यांची अंत्ययात्रा काढली.
आदिवासी आहे. पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझे नाव राजू उमरे. मी वरोसा उंबरनावाडी, पिरकटवाडी, आरकटवाडीचे सर्व ग्रामस्थ. आम्ही खालापूर तालुक्यात राहतोय. आज आमच्याकडे सकाळी मयत झाले होता. तो स्मशानभूमीत नेताना जी परिस्थिती आहे ती तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे. परंतु पहिल्यांदा मी सांगू इच्छितो, आज केंद्रातून आपल्याला करोड रुपये आणि राज्यातून करोड रुपये निधी येतो आदिवासींसाठी, परंतु आमच्या आदिवासींची काय परिस्थिती आहे ती आज तुम्ही समक्ष पाहू शकतात. आमचे आदिवासी मंत्री विजित कुमार साहेब कुठे असतील, तुम्ही जागे व्हा आणि आमचे आदिवासी बांधव कसे जगतात त्याच्याकडे जरा लक्ष असू द्या तुमचे. आणि ह्याच ब्रिजचं उद्घाटन आमच्या स्थानिक आमदार महेश पावदी यांनी केलं होतं. त्याला आज कमीत कमी 5 महिने झाले. उद्घाटन होऊन सुद्धा आज इथे एक सुद्धा कुठला वीट किंवा कॉन्क्रीटीकरण काही झालेलं नाही. तुम्ही समक्ष पाहू शकता. आम्ही सकाळच्या आमच्या गावातलं मयत जे नेलेलं आहे ते तुम्हाला नंतर आम्ही दाखवणार आहोत.